नमस्कार मित्रांनो, सध्या हार्ट अटॅक, ब्रेन स्ट्रोकचे प्रमाण भरपूर वाढलेले आहे, कारण हार्टकडे ब्लड सर्क्युलेशन होत असतं आर्टरीज थ्रू आणि त्या आर्टरीजमध्ये कोलेस्ट्रॉलचं डिपॉझिशन होऊन ब्लॉकेज निर्माण होतात, त्याला ॲथेरोस्क्लेरॉसिस असं म्हणतात. आणि ह्या कारणामुळे हार्टकडे व्यवस्थित ब्लड सर्क्युलेट होत नाही आणि आपल्याला हार्ट अटॅक येतो. आपल्या ब्लडमध्ये ब्लडच्या गाठी तयार होतात. ह्या कारणामुळे आपल्याला हार्ट अटॅक येऊ शकतो, ब्रेन स्ट्रोक येऊ शकतो. तसंच आपल्या ब्रेनकडे व्यवस्थित ब्लड सर्क्युलेशन झालं नाही तर आपल्याला ब्रेन स्ट्रोक येतो, पॅरालिसिस होऊ शकतो. मग ह्यासाठी मी सहा ayurvedic product सांगणार आहे, जे की आपण आपल्या डेली लाईफमध्ये त्या प्रॉडक्टचा यूज करू शकतात आणि हार्ट अटॅक, स्ट्रोकपासून आपण दूर राहू शकतात. त्यापैकी पहिला प्रॉडक्ट बीटरूट. हा जो प्रॉडक्ट आहे यामध्ये मिनरल्स, विटॅमिन्स, एलिमेंट्स भरपूर प्रमाणात असतात, अँटीऑक्सिडंट असतात, म्हणून हा प्रॉडक्ट व्हेरी बेनिफिशियल आहे. नेक्स्ट पोमेग्रॅनेट, डाळिंब, ऑल्सो दालचिनी, सिन्नामोमम झायलेनिकम ह्याचं बॉटॅनिकल नेम आहे. हा पण तितकाच इम्पॉर्टंट प्रॉडक्ट आहे. ऑल्सो इंडियन ब्लॅकबेरी, जांभूळ. जांभूळ ह्याचे फायदे, आपल्या ब्लडमध्ये शुगर वाढलेली असेल तर त्याला रिड्यूस करायचं काम करतं. Also it involve important antioxidant, reduce cholesterol, improve respiratory system असे ब्लॅकबेरी जांभूळचे युजेस असतात. ऑल्सो ओनियन, कांदा हा पण तितकाच इम्पॉर्टंट आहे. नेक्स्ट गार्लिक, लसूण.
It is also called as blood thinner. याला ब्लड थिनर पण म्हणतात. लसूण आपलं ब्लड पातळ करू शकतो, त्यामध्ये प्रॉपर्टीज असतात. तर मित्रांनो, हे जे सहा प्रॉडक्ट आहेत यापैकी आपल्या डेली डाएटमध्ये दोन तीन प्रॉडक्ट जरी यूज केले तरी आपण हार्ट अटॅक, स्ट्रोकपासून दूर राहू शकतात. Thank you.